मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येतात, अनेक समस्या येतात आणि आजारपण येते, संकट येतात, दुःख येतात. कधी कधी संकट एवढे मोठे असतात की आपल्याला त्यातून मार्ग मिळत नाही. मार्ग कसा काढावा, आपल्याला त्यातून मार्ग कसा मिळेल या शोधामध्ये आपण जेव्हा भटकतो, आपण जेव्हा अध्यात्माकडे वळतो तेव्हा आपण हे जे काही चरित्र आहेत, जे गुरूंचे चरित्र आहेत ते आपण वाचायला सुरुवात करतो. गुरुचरित्राचं पारायण असो किंवा श्रीपाद श्रीवल्लभ या ग्रंथाचं पारायण असो किंवा सारामृताचं पारायण असो किंवा श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण असो. आणि मुळातच पारायण का करावं, तर पारायण केल्यामुळे आपलं मन बळकट होते, मन खंबीर व्हायला सुरुवात होते. आपल्याला नेहमी करता आपल्या ज्या दुःखामध्ये सुखामध्ये आपल्याला एवढी आठवण येत नाही, परंतु आपण जेव्हा दुःखी होतो, एकटे पडतो तेव्हा आपल्याला कोणाच्या तरी मदतीची गरज असते. आपल्याला पाठिंबा हवा असतो जो खंबीरपणे आपल्या पाठीशी उभा राहील आणि आपलं जे काही दुःख आहे त्या दुःखामध्ये आपल्याला तो साथ देईल. जेव्हा सगळे प्रयत्न करून हरतोय आणि आपल्या आजूबाजूचे जे काही लोकं असतात त्यांच्याकडे आपण मदत देखील मागून बघतो, परंतु मदत करायला कोणी तयार नसते. मग अशा वेळी आपण पारायण करतो, जे लीलाचरित्र गुरूंचे लिहून ठेवलेले आहेत ते आपण वाचायला सुरुवात करतो आणि वाचता वाचता आपल्या मनामध्ये ते सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या लिहून ठेवलेल्या आहेत, आपण जो ग्रंथ आपण वाचतो त्यामध्ये आपल्याला एवढा रस निर्माण होतो की जग हे बाहेरचं जग हे मिथ्या वाटायला लागते आणि असं वाटतं की खरंच हा जो ग्रंथ आहे, ग्रंथ वाचल्यामुळे आपल्या जीवनामध्ये एक नवीन उभारी येते, आपल्याला एक आधार मिळतो, आपलं मन खंबीर व्हायला सुरुवात होते, आपलं मन बळकट व्हायला सुरुवात होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गजानन विजय ग्रंथाचं पारायण कसं करायचं आहे आणि त्याचे नियम काय काय आहेत आणि गजानन विजय ग्रंथाचं पारायण केल्यामुळे काय अनुभव आपल्या जीवनामध्ये येतात आणि आपलं जीवन हे कसं परिवर्तित होते, आपल्या जीवनामध्ये कसे कसे चेंजेस यायला सुरुवात होतात, याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. गजानन विजय ग्रंथ हा ग्रंथ गजानन महाराजांचं रसाळ चरित्र यामध्ये आहे, गजानन महाराजांच्या लीला यामध्ये आहेत. गजानन विजय ग्रंथ हा गजानन भक्तासाठी असा अलौकिक ग्रंथ आहे, म्हणजे हा ग्रंथ वाचल्यामुळे जे गजानन भक्त असतील त्यांच्या जीवनाचं सोनं हे झालेलं आहे. ज्यांनी आत्तापर्यंत गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं आहे त्यांना माहिती आहे, किंवा ज्यांना अजून गजानन महाराजांविषयी खूप अशी माहिती नाही किंवा जे शेगावला गेले नाही त्यांनी गजानन विजय ग्रंथ तुम्ही एकदा वाचा आणि त्यानंतर शेगावला तुम्ही जा. म्हणजे ग्रंथामध्ये महाराजांचं जे काही चरित्र आहे, ज्या काही लीलांचं वर्णन केलेलं आहे, तुम्ही जेव्हा शेगावला जाल त्या त्या स्थळाला तुम्ही भेट द्याल म्हणजे तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी कळतील की महाराज कसे होते, महाराज काय होते, महाराज आपल्या भक्तांचा हात कधी सोडत नाही, महाराज आपल्या भक्तांच्यासाठी धावून जातात. एकही गजानन भक्त नसेल ज्यांनी महाराजांना हाक मारली, अतिशय व्याकुळतेने महाराजांना हाक मारली आणि महाराज त्या भक्तासाठी धावून गेले नाही, असा एकही गजानन भक्त नसेल. आपण जेव्हा कुठल्याही देवांची भक्ती करतो, सेवा करतो, पारायण करतो, मग तुमचे ते देव कुठलेही असो, तुमचे गुरु कुठलेही असो, जर तुम्ही गजानन महाराजांची भक्ती करत असाल तरीसुद्धा शरणागती ही महत्त्वाची असते. सरेंडर होणं हे खूप जास्त महत्त्वाचं असते. जेव्हा आपण सरेंडर भावनेने त्यांच्याकडे जाऊ की मी आता तुम्हाला शरण आलेली आहे आणि तुम्हीच आता माझा तात्रा आहात, मला जे करायचं ते करा, परंतु मला तुमच्या चरणाशी ठेवा, मला तुमच्या चरणाशी जागा द्या. या सरेंडर भावनेने, या शरणागती भावनेने जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच तुम्हाला तुमच्या इच्छित फळाची प्राप्ती होते. मग तुम्ही तुमचं इच्छित फळ कुठलंही असो, त्या इच्छित फळाची प्राप्ती मनामध्ये घेऊन जर तुम्ही करत असाल तर ह्या गोष्टी करणे अत्यंत गरजेचं आहे. जर पारायण करत असतील, सेवा करत असतील, परंतु त्यांना अनुभव येत नाही, तर तुम्ही एकदा शरणागतीच्या भावनेने, सरेंडरच्या भावनाने तुम्ही नतमस्तक होऊन महाराजांच्या समोर तुम्ही बसा, तुम्ही त्यांना तुमचं दुःख सांगा, तुम्हाला 100% अनुभव येईल, 100% तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण व्हायला मदत होईल. परंतु ती शरणागती आपल्यामध्ये यायला हवी, तरच या सगळ्या गोष्टी घडत असतात. म्हणजे जे गजानन विजय ग्रंथाचं पारायण करत असतात त्यांना माहीत आहे की महाराजांना दांभिकपणा पटत नाही, म्हणजेच महाराजांना खोटेपणा पटत नाही. त्यामुळे आपण पारायण करतो आहोत, आपण आपलं तन मन महाराजांच्या चरणाशी हवं. आपण जेव्हा पारायण करतो तेव्हा आपल्या मनामध्ये सतत तेच विचार हवेत. आपल्या वाणीतून कुणाला चुकीचं बोललं जाऊ नये, आपल्याकडून एखादी चुकीची गोष्ट घडू नये, या गोष्टींचं देखील आपल्याला भान ठेवणं तेवढंच गरजेचं असते. पारायण करताना देखील आपल्या मनामध्ये असंख्य विचार असणे हे देखील चुकीचं आहे. जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा मग कुणी काहीही करो, आपल्याला त्याच्याशी देणं घेणं नाही. मुलं काय खेळतायत, मुलं काय करतायत, किंवा आता स्वयंपाकच राहिला आहे, टिफिनच द्यायचा आहे, यांना ऑफिसलाच जायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये यायला नको. पारायण करताना आपलं सगळं लक्ष हे त्या ग्रंथामध्ये हवं. पूर्ण शरणागती भावनेनं, समर्पण भावनेनंच आपण पारायण करायला हवं. गजानन विजय ग्रंथाचं पारायण कसं करावं? तुम्ही जर का संकल्पयुक्त जर तुम्हाला सेवा करायची असेल, पारायण करायचं असेल तर तुम्ही संकल्प घेऊन नंतरच मग तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवात करू शकता. एखाद्या इच्छा प्राप्तीसाठी जर तुम्ही पारायण करत असाल तर मग तुम्हाला संकल्प घेऊनच तुम्हाला पारायण करावं लागेल. किंवा तुम्हाला जर का असंच एक आध्यात्मिक सेवा म्हणून करायचं असेल, महाराजांची सेवा म्हणून करायचं असेल, किंवा महाराजांची कृपादृष्टी सतत आपल्यावरती राहावी यासाठी जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर मग तुम्हाला संकल्प घ्यायची गरज नाही. परंतु एखाद्या इच्छापूर्तीसाठी जर तुम्ही सेवा करत असाल तर मग तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे आणि त्यानंतरच पारायणाची सुरुवात करायची आहे. महाराजांच्या समोर बसायचं आहे, संकल्प घ्यायचा आहे, सांगायचं आहे की मी महाराज या या गोष्टीसाठी ही ही माझी इच्छा आहे, ही पूर्ण होण्यासाठी मी पारायण करते आहे किंवा करतो आहे, तर मला निर्विघ्नपणे तुम्ही माझ्याकडून पारायण पूर्ण करून घ्या आणि माझ्या मनाची ही ही इच्छा पूर्ण करा. मी तुम्हाला संपूर्ण शरण आलेलो आहो, मला तुम्ही पदरामध्ये घ्या, अशी महाराजांना विनवणी करून नंतर तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवात करायची आहे. गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. 21 अध्याय तुम्ही सलग 21 दिवस वाचू शकता, किंवा मग तुम्ही 3 दिवसीय किंवा 7 दिवसीय तुम्ही पारायण करू शकता, किंवा तुम्ही 1 दिवसीय देखील पारायण करू शकता. दशमी, एकादशी, द्वादशी या 3 दिवशी देखील तुम्ही पारायण करू शकता. दशमी, एकादशी, द्वादशीला जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर तुम्हाला 7-7 अध्यायाचं पठण करावं लागतं, किंवा तुम्हाला 3 दिवस जर पारायण करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही कुठलेही 3 दिवस तुम्ही पारायण करू शकता. गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता, गुरुवार, शुक्रवार, शनिवार या 3 दिवसामध्ये देखील तुम्ही पारायण करू शकता. तेव्हा देखील तुम्हाला 7-7 अध्याय वाचायचे आहे. आणि जर तुम्हाला 21 दिवस पारायण करायचं असेल तर रोज तुम्हाला एक अध्याय घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर का 7 दिवसाचं पारायण करायचं असेल, साप्ताहिक पारायण, तर मग तुम्ही 3-3 अध्याय रोजचे हे गजानन विजय ग्रंथाचे वाचायचे आहेत आणि या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. गजानन ग्रंथाचं पारायण हे सामूहिकरित्या केलं जाते, त्यासोबतच गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे ग्रुपने देखील केलं जाते. म्हणजे एक ग्रुप असतो, त्यामध्ये प्रत्येकाला एक एक अध्याय दर गुरुवारी वाचण्यासाठी येतो आणि प्रत्येकाने असा एक एक अध्याय हा दर गुरुवारी वाचायचा असतो. 21 अध्याय झाल्याच्या नंतर परत मग पहिल्या अध्यायापासून सुरुवात करतात आणि परत 21 अध्याय हे वाचत असतात. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही पारायण करू शकता. वेगवेगळ्या पद्धती आहेत गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायच्या, परंतु घरी करायचं तुम्ही 21 दिवसाचं, 7 दिवसाचं, 3 दिवसाचं तुम्ही पारायण करू शकता. तुम्ही एका दिवसाचं देखील पारायण करू शकता. एक दिवसीय पारायण म्हणजे त्याच्या देखील 2 पद्धती आहे. एक तर तुम्ही एक आसनी पारायण करू शकता किंवा एक दिवसीय पारायण करू शकता. एक आसनी पारायण करायचं म्हणजे संपूर्ण 21 जे अध्याय आहेत तुम्हाला एका बैठकीमध्ये वाचायचे आहेत. एक दिवसी जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर पारायण तुम्ही सकाळी 7 वाजेपासून 9 वाजेपर्यंत रात्रीच्या 21 अध्याय दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही घेऊ शकता. तर ह्या वेगवेगळ्या पद्धती आहेत गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याच्या. एवढ्या सोप्या गोष्टी आहेत की आपण कशाही पद्धतीने महाराजांचं पारायण करू शकतो. एवढ्या सोप्या गोष्टी आपल्यासाठी आहेत आणि आपण त्या आवर्जून करावं. म्हणजे गजानन विजय ग्रंथाचं पारायण जर तुम्ही केलं, अतिशय श्रद्धेने भावनेने तुम्ही पारायण केलं तर तुम्हाला स्वतः अनुभव येईल की आपल्या जीवनामध्ये कसे कसे चेंजेस व्हायला सुरुवात होतात. आणि एवढं रसाळ दासगणू महाराजांनी गजानन विजय ग्रंथ हा लिहिलेला आहे, तो तुम्हाला अजिबात बोर होणार नाही. तुम्ही किती जरी वेळेस वाचला तरी तुम्ही एक वेळेस जर का वाचला तर मी गॅरंटी देते की तुम्ही परत परत तो ग्रंथ वाचणार. तुमचं एकदा वाचल्याने किंवा तुम्ही कितीही पारायण केले तर तुमच्या मनाचं समाधान होणार नाही. तुम्हाला गजानन विजय ग्रंथ वाचण्याची इच्छा परत परत होणार, तुम्ही परत परत त्याचे पारायण करणार, ही माझी गॅरंटी आहे. एवढं सुंदर, एवढं रसाळ, एवढं मधुर गजानन विजय ग्रंथ हा दासगणू महाराजांनी लिहिला आहे आणि त्यातून आपल्याला आनंदच मिळणार आहे. घरामध्ये गजानन विजय ग्रंथ राहतो तिथे कधीही कुठलीही वाईट शक्ती वास करत नाही, निगेटिव्ह एनर्जी तिथे राहत नाही. सतत घरामध्ये लक्ष्मीचा वास होतो, आयु आरोग्य समाधान त्या घरामध्ये नांदते. त्यामुळे गजानन विजय ग्रंथ आपल्या घरामध्ये देखील ठेवावा आणि त्याचं पारायण देखील करावं. वर्षातून एकदा तरी तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण नक्की करा. वर्षातून एकदा तरी तुम्ही शेगावला दर्शनासाठीही आवर्जून जावं. गजानन महाराज असे आहेत की आपण शरणागती भावनेने जर का त्यांना समर्पित झालो तर ते आपला हात कधीच सोडत नाही. चरित्रासारखे ग्रंथाचे नियम देखील नाहीत. फक्त एवढेच नियम आहेत की जेव्हाही तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण कराल तेव्हा तुम्हाला मांसाहार करायचा नाही, नॉनव्हेज खायचं नाही. त्यासोबतच तुम्हाला म्हणजे शुचिर्भूत झाल्याशिवाय पारायण करायला बसायचं नाही. सकाळी लवकरच तुम्ही ज्या वेळेवरती तुम्ही अध्याय घेता त्या वेळेवरतीच तुम्ही तुमचा अध्याय घेऊन टाकायचा. म्हणजे सकाळीच आपण अध्याय घेतलेला कधीही चांगला. जर म्हणजे तुम्ही 21 दिवसाचं पारायण जर करत असाल किंवा 3 दिवसाचं किंवा 7 दिवसाचं जरी करत असाल तर सकाळीच आपला ग्रंथ अध्याय हे वाचून घ्यायचे आहे. म्हणजे दिवाळी एकदा सेवा झाली की दिवसभर मग आपले दिवसभर कामाचं रुटीन हे चालू असते, कारण काम काही संपत नाही. त्यामुळे सकाळी लवकर आपण वाचून घ्यावं. परान्न हे खायचं नसते. म्हणजे परान्न खाल्ल्यामुळे असं होते की आपलं जे आपण जे काही पुण्य कमवतो जे किंवा जे आपण वाचतो ते समोरच्या व्यक्तीला जाते. त्यामुळे परान्न खायचं नाही. परान्न म्हणजे दुसऱ्यांनी बनवलेलं किंवा दुसऱ्यांच्या घरचं आपल्याला अन्न हे घ्यायचं नसते. क्वचित तुम्हाला खायची जर वेळ आली 3 वेळेस गायत्री हा मंत्र हा म्हणायचा असतो आणि त्यानंतर तुम्ही तुमचं अन्न हे सेवन करू शकता. पारायण करताना जमिनीवर कधीच बसायचं नाही, आसन घेऊनच पारायण करायला आपल्याला बसायचं आहे. तसंही देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसू नये, आसन घेऊनच आपल्याला पारायण करायचं आहे. पारायण करताना सगळं लक्ष हे त्या पोथीमध्येच असावं. म्हणजे कोण काय करते कोण काय करत नाही, कोणाचं आजूबाजूला काय चाललं आहे याकडे लक्ष न देता पारायण करताना संपूर्ण लक्ष आपल्या पोथीमध्येच असावं, त्या अध्यायामध्येच असावं. पारायण करताना उच्चार हे स्पष्ट असावे, स्पष्ट शब्दामध्येच आपल्याला पारायण करायचं असते. म्हणजे आपण वाचतो ते आपल्या कानावरती देखील पडायला हवं आणि आपल्या घरातले जे काही मेंबर आहेत त्यांच्या कानावरती जरी गेलं तरी खूपच चांगलं, कारण की मग त्यांना देखील त्या ग्रंथाचं ऐकल्याचं देखील फळ मिळते. म्हणजे आपण शिवलीला अमृतातल्या 11व्या अध्यायामध्ये बघितलं आहे की कुकुरमर्कट हे जे असतात ते महानंदेच्या पारायण केल्यामुळे त्यांचा उद्धार होतो, त्यांचा दुसऱ्या जन्मामध्ये त्यांचा उद्धार होतो. त्यामुळे पारायण करताना आपल्या घरातल्या मेंबरांना जरी कानी पडलं तर खूपच चांगली गोष्ट आहे, त्यांना देखील त्याचं पुण्यफळ प्राप्त होणार आहे. पारायण चालू असताना कधीही कोणासोबत खोटं बोलू नये, कोणासोबत दगाफटका देखील करू नये, कारण की जसं पारायण करताना आपलं मन शुद्ध असावं तसंच आपण जगातसोबत वागताना देखील आपलं मन शुद्ध असावं. हे सगळे काही साधे सोपे नियम आहेत गजानन विजय ग्रंथाचे, ते पाळून आपल्याला विजय ग्रंथाचं पारायण करायचं असते. गजानन विजय ग्रंथाचं पारायण एक वेळ करून बघा, तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा अनुभव येईल. माझे वडील गजानन भक्त आहेत, ते पहिल्यापासून गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतात. 40-50 वर्ष झाले ते गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतात. त्यांचा मुखपाठ झालेला आहे, म्हणजे तोंडपाठ झालेला आहे, परंतु तरी देखील ते रोज एक अध्याय घेतल्याशिवाय घराच्या बाहेर कुठेही पडत नाही. आणि गजानन विजय ग्रंथ मी देखील म्हणजे वाचायला सुरुवात केली. माझं दुसरं बाळ जेव्हा झालं त्यावेळेस मी प्रेग्नंट असताना तिसऱ्या महिन्यात मी जॉब सोडल्याच्या नंतर सलग मग मी 9व्या महिन्यापर्यंत म्हणजे 7 वेळेस मी पारायण केलं गजानन विजय ग्रंथाचं. काहीच मनामध्ये न आणता फक्त सगळं काही चांगलं व्हावं या इच्छेनं पारायण केलं. तर त्याचं फळ असं आहे की महाराजांचा जो प्रगट दिनाचा दिवस आहे, तारीख आहे, तीथ नाही म्हणते मी, तीथ तर माघ वद्य सप्तमी आहे, परंतु जी तारीख आहे 23 फेब्रुवारी 1878 महाराज पहिल्यांदा शेगावमध्ये दिसले होते. आणि माझ्या दुसऱ्या मुलाची जन्मतारीख देखील 23 फेब्रुवारीच आहे, जो की आत्ता ही झाली. आता प्रगट दिन 20 फेब्रुवारीला आपण साजरा केला आणि माघवद्य सप्तमी तिथीनुसार आपण प्रगट दिन साजरा केला आणि महाराजांची प्रगट होण्याची जी तारीख आहे ती 23 फेब्रुवारी आहे आणि माझ्या दुसऱ्या मुलाचा जन्म देखील 23 फेब्रुवारीला झाला आहे. म्हणजे काहीच न मागता, काहीच न करता या सगळ्या गोष्टी घडत गेल्या. म्हणजे तुम्हाला ज्या देवाचं पारायण करायचं, ज्या देवांवरती तुमची श्रद्धा आहे त्यांचं तुम्ही करा. मी असं म्हणत नाही की तुम्ही गजानन महाराजांचंच करा, परंतु पारायण हे आवर्जून करावं. मोठ्या मुलाच्या वेळेस मी खूप गणपतीचं करायचे, म्हणजे एवढं गणपतीचं स्तोत्र वाच, गणपतीचं नामस्मरण कर, सतत मी जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये गणपतीचं खूप जास्त केलेलं आहे. तर माझा मोठा मुलगा हा अंगारिका चतुर्थीचा त्याचा जन्म आहे, मंगळवार आहे, जो मंगळवारी मोठी अंगारिका चतुर्थी असते त्यावेळेस त्याचा जन्म झालेला आहे. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की तुम्ही कुठल्याही देवाचं करा, अतिशय मनोभावे जर तुम्ही केलं तर निर्विघ्नपणे तुमच्या सगळ्या गोष्टी पार पडतात, तुम्हाला मागण्यासाठी काही उरत नाही. पण अतिशय मनोभावे जर का केलं तर सगळ्या गोष्टी अशा घडून येतात. त्यामुळे तुमच्यासोबत मी हा एक अनुभव माझा शेअर केला की आपण शरणागती भावनेने, आपण समर्पित भावनेने जर का आपण सगळं काही केलं की आता तुम्ही सगळं काही सांभाळून घ्या, तर नक्कीच ते आपल्याला सांभाळतात. त्यामुळे आत्तापर्यंत जर तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं नसेल तर गजानन विजय ग्रंथाचं पारायण आवर्जून करा. तुमच्या जीवनातल्या जे काही दुःख आहे, संकट आहे, तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत ते गजानन महाराज नक्कीच दूर करतील. जय गजानन. धन्यवाद.